ज्या प्रकारे प्रभू रामचंद्राचं स्वरूपाचं वर्णन सांगायचंय, त्याच प्रकारे बंधू लक्ष्मण सुद्धा कसे आहेत, मग ठाण मान गुण लक्षण हे लक्ष्मणाचंही सांगायचंय. आणि ती कथा हनुमंतरायांनी माता सीतेला सांगायला सुरुवात केली.
सादर सर्वनांती सवे सीता,
वा.
तेने आल्हाद हनुमंता, सावधान मिळाला श्रोता व देवता दे.
बघा, सावध श्रोता मिळाल्यानंतर मग हरिकथा कशी ऐकायची या ठिकाणी सांगितलं. चुकलिया पुत्राची शुद्धी वार्ता, जेणे सादरे ऐके माता, तेने सादरे हरिकथा सार्थकता परिसावी. एकनाथ भागवतामधले असणार या ठिकाणी प्रमाणे आणि सांगतायत की श्रोता जर सावध मिळाला ना तर मग वक्त्यालाही सांगायला आनंद वाटतो. पण किती साधा श्रोता सावध असला पाहिजे, तर ज्याप्रमाणे एखाद्या मातेचं लेकरू हरवावं आणि चुकावं आणि त्याची चुकलेली वार्ता म्हणजे ते कुठं आहे हे ऐकण्यासाठी आई किती तत्पर असते, सर्व सर्वांगाचं काम करून ती ऐकत असते. आणि त्याच पद्धतीने जर या ठिकाणी हरिकथा ऐकली म्हणजे रामायण तसं ऐकलं तर सार्थकता आपल्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. त्या प्रकारची असणारी श्रोता इथं माता सीता आहे, सर्वांगाचे काम केले, प्रभू रामचंद्राचं स्वरूप ऐकायचंय आणि ही समोरचं वातावरण असणारे हनुमंतरायांनी बघितलं आणि हनुमंतरायालाही तेवढाच आनंद झाला. कारण का श्रोता सादर आहे, इथंही असणारे बघा कमी आहेत परंतु ज्ञानी आहेत, खूप सुंदर असणारे श्रोते समोर आहेत. बाकीच्याचं काय आपल्याला घेणं देणं नाही. आमचे शिवाजी महाराज बारसकर असतील, आमचे दयावान आबा असतील, आमचे बाप्पा असतील, एक एकाहुनी बळे, त्यातले खूप हे ज्ञानी माणसं आहेत आणि त्यांच्या समोर हे मला सुद्धा आता स्वरूप सांगायचंय म्हणजे अवघड, थोडंसं कठीण काम आहे, परंतु जमल तसं सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग असे श्रोते जर मिळाले तर सांगणाऱ्याला सुद्धा उल्हास येतो. तसं मलाही आनंद झालेला आहे, नाहीतर सांगायची कथा कुणाला, असा विषय. आणि म्हणून माता सीता सादर आहे, हनुमंतराया सांगू लागले गेले.
श्रीराम रूपाती स्वरूपा,
वा.
रूपे जिंतला कंदर्पा, परितो रूपेची अरूपा, चित स्वरूपा श्रीराम.
वा वा.
स्वरूप श्रीराम रूपेची अरूप. बघा, सगुण स्वरूपातलं रूप सांगायचंय, पण रामाचं सगुण स्वरूप सांगत असताना ते सगुण स्वरूपात कसे दिसतात, तर त्यांनी स्वतःच्या रूपाने अख्ख्या त्रिभुवनामध्ये सुंदर रूप लावण्य रूपड कोणाचं असेल तर ते मदनाचं. आणि ह्या मदनालाही जिंकल्या गेलं म्हणजे आमचे राम किती सुंदर आहेत, त्यांचं वर्णनही करता येत नाही. असे सुंदर असणारे प्रभू रामचंद्र, परंतु ते रूपेची अरूप म्हणजे सगुण स्वरूपात असणारे आणि निर्गुण निराकार. आता तसं पाहायला गेलं तर त्यांना रूप आहे का, तर इथं गावबा म्हणताय, नाथ म्हणताय की ते रूपच नाही, अरूप म्हणजे निर्गुण निराकार आहे. म्हणजे आपल्या मनात जसं ठसवावं तसं रूप देवाचं समोर तयार होतं आणि त्या पद्धतीचं रूप, पण सगुण स्वरूपातलं मदन सुद्धा नसतो, असे रूप आमच्या रामाचं आहे.
राम राजीव लोचन
वा,
जगाचे नैना सादृश्य ते नयना परी देखना डोळे विना देखणे पण हे त्यांचे.
सदृश नयन, वा, रामाला जर पाहायला गेलं ना, डोळे विन, डोळे विन पाहणे. आता डोळे विन कसं पाहिजे? आपण तर डोळ्यांनी पाहतो, डोळ्याने आपल्याला 83% ज्ञान प्राप्त होतं, परंतु पाहायचं कसं तर मगाशी सांगितलं सर्वांग देखण आहे. आणि मग जे आपल्याला आता रामाला प्रत्यक्षात कोणी पाहिलंय का? आपल्यापैकी प्रत्यक्षात सगुण स्वरूपातलं नाही, तरी सुद्धा राम कसे ते माहिती आहे आपल्याला. मग कसं की ज्या ठिकाणी सर्वांगाचं कान केले तर ऐकण्यातून रामाला पाहिलं जातं. त्यांचं जे ऐकतो आपण ते स्वरूप आपल्याला ठसून रामाला पाहता येतं. असे आमचे राम आहेत की त्यांना पाहण्याची डोळ्याचीच गरज नाही. सर्वांगाचे कान केले की राम साक्षात समोर उभे राहतात. असे असणारे रामाची पण कसं राजीव लोचन, त्यांचे डोळे जर बघितलं तर या ठिकाणी असणाऱ्या कमळाच्या पाकळीप्रमाणे असणारे त्यांचे डोळे, सुंदर नयन असे असणारे राम आहे. आता डोळ्याचं वर्णन करत असताना रामाच्या स्वरूपाचे त्यांच्या मुखातून वर्णन हळूहळू या ठिकाणी नाथ महाराज कसं सर्वांगाचं करतायत हे ऐका.
दृश्य देखे तत्व गौना श्रवणात देखणे नयन सर्वांग देखणार गुणंदन
हो, वा,
डोळे विना देखता.
सर्वांग देखना, दृश्य देखे हे तत्व गौण. हा, पाहावा, अरे पाहणे ही क्रिया तर नेहमीचीच असते, पण सर्वांग देखना अनुभवातून, कुठल्या ऐकण्याच्या अनुभवातून, हा अनुभव आली अंगा तोची जगा देतसे, या उक्तीप्रमाणे अनुभवातून रामाला पाहिलं जातं. मग ते कसे सादृश्य नाही, जगाचं नाही नाही, जगाचं नाही म्हणजे कसं, जळी तळी काष्टी पाषाणी सकळ आहे वनमाळी जे ते ते ते, एवढंच नाही, चराचराच्या ठिकाणी ज्याचा अंश आहे, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्याचा वास आहे तो आत्मा म्हणजे राम. मग आपले डोळे आपण पाहतो, आपण पाहतो म्हणजे आपल्याला आपल्या जे असणारे चित शक्ती आहे ते स्वरूप म्हणजे हे आपला आत्मा राम जो आहे त्याच्या सामर्थ्याने आपण पाहतो. म्हणजे जगाचे सादृश्य नाही हे राम आहे. अख्खं जग डोळ्याने पाहतं हे तत्व गौण नाही, परंतु राम जर असेल तर राम नसल्यावर आपण काहीच पाहू शकत नाही. म्हणून.